छान गाणे चालले.
पोरगी होय? एखादी कीर्तन करेन निघते काय? लय पैसे झाले त्याला 20,000 रुपये टाकावं लागतील.
हे बा इकडे हे कार्टून, आई आली, ती कोमलताई आली, इकडे ही परी, ए परी. तर अशा प्रकारे आपण आईसाठी एक छोटीशी कानातलं केलेलं आहे आणि बरंच काय अजून केलेलं आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. आणि चला आता आपण बघू आजीची काय प्रतिक्रिया आहे, नानाची काय आहे. पेमेंट झालंय आपलं, म्हणजे कालच झालं. तर भरपूर यूट्यूबर आहे की आपापल्या इच्छा, कारण स्वतःला काहीतरी घेतात, मोबाईल घेतात, या गोष्टी घेतात, पण बऱ्यापैकी आपल्याकडे त्या गोष्टी होत्या. त्याच्यामुळं पेमेंट झालं तर म्हटलं चला आपण घरातलं आईसाठी काहीतरी करू, कारण वैष्णवीसाठी आणि नानासाठी आपण आधीच केलेलं होतं समजा थोडं थोडं, आजीसाठी पण आपण आणलं होतं, पण आई राहिली होती. त्याच्यामुळे मी आईला म्हटलं होतं ज्यावेळेस यूट्यूबचं आपलं पेमेंट होईल ना त्यावेळेस नक्की मी तुला काही ना काहीतरी करल, त्या हिशोबानं तिला.
कधी चिरले?
हा नाना, कानातले तुम्हाला फोटो दाखिला का रे?
उद्या त्याला का?
हा
प्रीती वहिनी बोलला केलं ना म्हणून घातला.
त्याला नाही टाकला वा आणखी.
आईला कानातले का, कारण ते विषय काय माहिती आहे का, कानातले केलेले पण ते काय आज भेटणार नव्हते, काल भेटले नाही, त्याच्यामुळे तो विषय झालाय. त्याच्यामुळे आम्ही म्हणजे त्याचे डिझाईनचे फोटो काढलेले, ते नानाला आई दाखवले नाही का
त्याच्या मोबाईल मध्ये आले असतील ना फोटो.
नानाच्या ह्याच्यात.
गुढीपाडव्याला, गुढीपाडव्याच्या दिवशी आता घेऊन या.
हा आजी
हा.
कानातले बघितले का तुमच्या सुनाला केले?
पाहू दे ना मला. नाही, आणले नाही आणखी.
आणले नाही. आता आपण काय करू, पाडव्याच्या दिवशी आणू.
करायला टाकलेले आहेत. पाडव्याच्या दिवशी आणायचे. बरं.
तुम्हाला काही करायचं का?
मला का
मनी वाढवायचे का तुमचे?
वाढ ना.
पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणजे पुढच्या महिन्यात नक्की आजीला मनी आपण आणणार आहे. पहिले आणले पण 1-2 महिने झाले थोडे, अजून 2-4 किती 10-1 महिने आणू आपण त्यांना, जसं पेमेंट होईल त्या हिशोबानं. आणि ताई आहे, ताईच्या आणि डबल एक विशेष म्हणजे वैष्णवीला पण जोडे आवडले होते, पण आपण ते काही घेतले नाही, ते घ्यायचे होते आपल्याला, पण म्हटलं तिला नेक्स्ट टाईम आलो तर नेक्स्ट टाईम घेऊ, कारण काल गडबड पण होती, त्या हिशोबानं आपले घेणं नाही झाले, त्याच्यामुळे तिचे जोडे पण राहिलेले. आणि ज्यावेळेस आपण आईला कानातले आणायला जाणार आहे त्या दिवशी बघू, कारण ते तसे आहे तिच्याकडे चांगले, पण तिला आवडले होते ते.
आणि काल आजीला आणि नानाला यायचं होतं, पण आजीला चालण्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं नेऊ नाही शकत. तुम्ही राजनीचा जो व्हिडिओ बघितला कालचा, त्या व्हिडिओमध्ये तर बघितलाच असेल त्यांचा चालण्याचा प्रॉब्लेम आणि उन्हाचा पण प्रॉब्लेम आहे, कारण त्यांना गाडीतच बसून ठेवावं लागतं, कारण प्रत्येक ठिकाणी गाडी जात नाही, त्याच्यामुळं तो प्रॉब्लेम येऊ लागला. त्याच्यामुळं आपण सगळेजण कुठंच जात नाही जास्त करून. कुठं देवाला बिवाला जायचं असेल तरच आपण येण्याचा प्रयत्न करतो, नाही तर मग घरी आजीपाशी थांबावं लागतं, त्याच्यामुळं नाना घरी असतात. असा विषय आहे. हे बघा,
काय छान गाणे चालू आहे.
पोरगी होय? एखादी कीर्तन करीन निघते काय?
तर इकडं बघा यांचं सानवीचं भजन चालू होतं आणि ओम भाऊनं बघितलं की ती शांत होऊन जायची, कारण ती लाजायची त्याला. नाही तर बाकी बघा तिचं मस्त ज्ञानोबा तुकाराम चालू आहे. आणि दादू पण खूप परेशान करत होता, कारण काय आहे माहिती आहे का, सोनं बघणं कमी आणि हे लेकरं जास्त परेशान करत असतात आणि यांना बघायला पण खूप वेळ लागू लागला. आम्ही दोघं तर खूप परेशान झालो, ओम भाऊ मी लेकरं सांभाळू सांभाळू, रडत नाही पण इकडं तिकडं याला धर त्याला धर, याला धर त्याला धर, इकडं पळ तिकडं पळ. आणि प्रत्येक म्हणजे 5-7 तरी आईनं कानात घालून बघितले, आवडले की नाही याच्यासाठी. तर हे बघा अशा प्रकारे काय फुलं आहे, फुलं करणं चालू होते, त्याच्यामुळं बघत होते बघा ते दोघे तिघीजणी, कारण त्यांना पण भरपूर परेशान केलं आम्ही, कारण 1-1.5 तास लागला आम्हाला तिथं कानातले बघण्यासाठी. अशा प्रकारे आम्ही सगळं बघत होतो. आणि हे बघा लेकरं इथं फक्त आईच्याच कानातलं नव्हते बघत, तर आरुषीसाठी पण बघायला बघत होती ताई, कारण तिला पण तिला चेन करायचे होते. आणि वैष्णवी आणि ती बघत होती, कारण सानवी आईच्या मांडीवर झोपलेली होती. सानवी दादू झोपलेला होता, सानवी इकडं तिकडं तिच्या मागं पळत होती, कारण आता ते आईला दादूला घेऊन नाही बघता येत होतं, त्याच्यामुळं ताई बघत होती. कारण सानवी आणि आरुषी पण एवढे मस्ती करत होते ना, तिला आम्ही जवळ बोलवलं की ती लांब पळायची, त्याच्यामुळं तिला आम्ही हे करण्याचं हे केलं आहे. आणि हे बघा तिच्यासाठी आम्ही ताईनं मस्त का अशा पायातले बघितले, पण ती म्हणायची की मला हे आवडलेले नाही, पण तरी पण हे चांगले आहे. तिच्यासाठी दुसरे चेंज केले, कारण ती एवढी हट्टी होती, तिला जे पाहिजे ते पाहिजेच होतं. त्याच्यामुळं ताईनं तिला जे आवडतात तेच घेतले. तिच्यासाठी जास्त चेनचे घ्यायचे होते, ते वाजणारे घुंगराचे, पण ते नको म्हटली ती, कारण ते आता लहान मुलांना ठीक आहे पण मोठ्यांना नाही चांगले वाटत.
दाखव.
हे बघा माझ्याजवळ आणून मला दाखवत होती छान आहे का, तर तिला विचारलं मी की आवडले का तुला, तर ती म्हणे एकदम मस्त आहे, आवडले मला, असेच आवडतात.
वाव, आवडले का तुला? तुला आवडले का ग? छान आहे का?
तर <laughs> हे बघा एकदम आनंदी झाली ती तिला घेतले म्हणून, कारण तिला असं नवीन काही करायचं असलं ना खूप मजा येते.
ए हे कशाला
आणि ह्या पोरीचं बघा वेगळंच काही. पहिल्या दुकानात गेलो तिथं काही जास्त आवडले नाही तिला, त्याच्यामुळं दुसऱ्या दुकानात गेलो आम्ही. तर तिथं एकदम मस्त तिला आवडली अशी डिझाईन, एकदम मस्त डिझाईन होते तिथं. हे बघा सगळ्या खुश आहे, कारण सगळ्यांना ते आवडलेले होते. ते नंतर या सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर सगळ्यांची इच्छा होती की तुझं पहिलं पेमेंट झालं तर काहीतरी आम्हाला गोड खाऊ घाल. त्याच्यामुळं म्हटलं गोड खाण्यापेक्षा चला सगळ्यांना जेवायलाच घेऊन जातो. आई आणि वैष्णवी म्हणजे खूप दिवसानंतर जेवायला येत होत्या, म्हणजे आल्या होत्या.
मध्ये आले सगळी.
कारण गावाकडं कसं असतं माहिती आहे का, जास्त करून बाहेर निघत नाही आपण जेवायला याला त्याला.
आत्या कुठं चालला तू? ए दीदी नको जाऊ.
पण त्या दिवशी म्हटलं पेमेंट पण झालेलं आहे तर चला यांना जेवायला घेऊन जाऊ. कारण व्हॉइसओव्हर करण्याचं कारण पण एक आहे की तिथं खूप आवाज होता बाहेरचा, त्याच्यामुळं काही समजत नव्हतं, सगळा आवाजच घुमत होता, त्याच्यामुळं आपण व्हॉइसओव्हर करतोय.
कोणाचं कितवा कितवा नंबर
आणि एकदम सगळे खुश होते.
आई साहेब.
आणि तुम्ही म्हणत असताना इथं आजी आणि नाना दिसत नाही आहे, पण आजीमुळं नानाला पण नेता आलं नाही. आई थांबत होती घरी, पण नाना म्हणे नको, तुझंच मेन काम आहे. त्यांना इथं वैष्णवीला थांबवायचं होतं, पण ती पोरगी बी खूप परेशान करते, त्याच्यामुळं म्हटलं चल तू पण.
हे बघ इकडे हे कार्टून. आई आली, कोमलताई आली, आई आणि ए परी
नाना म्हणे मी थांबतो घरी. आणि आजीचं कसं आहे, तुम्ही मागच्या दर्शनाला गेलो तेव्हाच बघितलं होतं, त्यांचा चालण्याचा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळं मग ते दोघंजणं घरी आहे आणि आम्ही आलो आहे बघा जालन्यामध्ये जेवायला.
हाय कर बरं बाळा, इकडे ये बरं बाळा. तू एवढी शांत का बसली?
तर तिथं कोण आलं आहे बघा, परी आहे, कोमलताई आहे, ओमदादा आहे आणि डबल दोघंजणं, आपला सोनू पण होता आणि डबल एक भाऊसाहेब म्हणून होता, तो पण होता.
टाइम हं? टाइम आहे का अजून? खायचं तुला काय खायचं सांग.
आणि हे बघा हे माकड कसं बसलंय आहे का, वरण भाता खायचा म्हणते.
हा जोरात सांग, जोरात सांग, काय खायचं?
एवढी खुश झाली जेवायला गेलो तर.
वरण भाता. नीट बस.
जेवायला गेलो तर म्हणजे तिला कधीतरी काहीतरी नवीन ठिकाणी आलो ना, त्याच्यामुळे तिला खूप मज्जा वाटू लागली.
तुला काय खायचं का?
आणि परी भेटली तर वेगळाच आनंद, कारण परीचं आणि तिचा चांगला परिचय, तुम्ही व्हिडिओ तर चांगलाच बघितला असेल.
तुला काय खायचं का?
आणि हे बघा आरुषी, रोहिणीताई, दादू एवढे तिथं परेशान करत होते, चमचे घे, इकडं फेक तिकडं फेक, पण मजा आली.
आणि तुला काय खायचं? चमचा, चमचा खायचा त्याला.
सगळ्यांनी मस्त जेवण केले, परेशान केलं नाही जास्त.
काय कुठे आता?
तर अशा प्रकारे मी सानवीला विचारत होतो तू काय खाणार काय नाही, तर वरण भाता म्हणत होती. आणि राहून राहून ते काचेचा ग्लास दिसत होता, त्याच्यामुळं पी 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 पाणी प्यायचं असं म्हणत होती. त्याच्यामुळं तिच्या हातात धरूनच तिला पाजलंय. तसं काही पडू देत नाही, कारण घरी पण असली ना कप गिप तिच्या हातात दिला तर पडू देत नाही.
पण कसं आहे, हॉटेलमध्ये गेल्यावर थोडं जपावं लागतंय त्याच्या त्या हिशोबानं, कारण तिला एका खुर्चीवर बसवलं ना भरपूर वेळ ती त्या खुर्चीवरच बसली, काही असं परेशान नाही केलं. नंतर जेवणं झाले आमचे, जेवणं झाल्यानंतर म्हटलं आईस्क्रीम मागावं. सगळ्यात जीवाच्या आत म्हटलं तिचे आईस्क्रीम आहे, कोन आईस्क्रीम कुल्फी सगळं येतं तिला, सगळं समोर ठेवलं ना राईट ओळखती. तर आईस्क्रीम आणली तर हे बघा आनंद तिचा, एकदम मस्त मजा येऊ लागली. आणि स्वतःच्या हातानं खाऊ घालायला खात नाही, तिला तिच्याच हातानं पाहिजे. हे बघा सगळ्यांनी आम्ही आईस्क्रीम घेतल्या होत्या, त्या हिशोबानं सगळे आपापलं खात होते. पण ही परी आणि सानवी जे आहे ना अंगावर सांडणे आणि मनानं आमच्या स्वतःच्या हातानं खाऊ द्या असं म्हणत होत्या. त्या हिशोबानं एकदम व्यवस्थित झालं, काही जास्त अंग काही भरवलं नाही. आणि हे बघा काय झालं आहे की कोमलताईची आणि परीची एकच आईस्क्रीम, त्यांना वाटलं दोघी ते एक खायची, त्या हिशोबानं नाही म्हटलं परीला वेगळी आहे सेपरेट, तर तिला एवढा आनंद झाला तिला सेपरेट दिली तर ते म्हणे सेपरेट सेपरेट. सगळं झाल्यानंतर निघायच्या टायमाला आम्ही घेतले होते पान, आणि हे पानाची मजा पहा. सगळे आम्ही माझं खाल्लं आहे, आरुषीनं आरुषीचं खाल्लं, वैष्णवी वैष्णवीचं खात होती आणि ताई पण ताईचं खात होती. पण आईला ते थंड असल्यामुळं दातांना प्रॉब्लेम होऊ लागला, त्याच्यामुळं आई खात नव्हती, थोडं थोडं खात होती. ह्या पोरीनं वैष्णवीचं बी थोडं खाल्लं आणि आईला पण खाऊ देत नव्हती. आणि आईच्या खायच्या टायमाला बघा कशी मांडीवर जाऊन <laughs> बसून खाऊ लागली. तर हे बघा कसा बाजार झाला. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपलं 10,000च्या जवळ आहे आपण आता. जे जे व्हिडिओ बघताय आपल्याला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.